ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 15, दिनांक 22 नोव्हेंबर 2025, विज्ञान विषयावर आधारित प्रश्नमंजुषा आहे. घेऊ. शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता?
न्यूरॉन.
बरोबर. सुदृढ मानवी शरीरातील रक्त किती असते?
5 ते 6 लिटर.
बरोबर. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते?
कानाचे हाड.
राईट. मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचे आयुष्य किती दिवस असते?
120 दिवस.
बरोबर. सामान्य मानवाच्या हृदयाची गती किती?
72 ते 75 ठोके प्रति मिनिटात.
बरोबर. प्रौढ व्यक्तीच्या दाताची संख्या किती?
32 दात.
राईट. मानवी शरीरातील सर्वात पातळ त्वचा कोणती?
पापणीची त्वचा.
राईट. एकूण वजनाच्या किती टक्के वजन रक्ताचे असते?
8%.
बरोबर. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असते?
37 सेल्सिअस.
राईट. पोलिओ या आजारामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते?
मज्जासंस्था.
बरोबर. चिकनगुनिया हा आजार पसरवणाऱ्या डासाचे नाव काय?
Aedes aegypti.
Right. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते?
नायट्रोजन वायू.
राईट. मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करतात?
पांढरे पेशी.
राईट. शरीरातील सर्वात व्यस्त अवयव कोणता?
हृदय.
राईट. वांती व जुलाब हे कोणत्या आजाराची लक्षणे आहेत?
कॉलरा आजाराची.
राईट. ओके.
Come, Bulbul claps go. शिक शिक बाळा.
मराठी शाळा.
शिक शिक बाळा.
मराठी शाळा.
Twinkle twinkle little star.
Five star.